नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीसाठी 2024मध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात घडलेल्या चालू घडामोडींवरील महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे सर्व प्रश्न आहेत ते यावर्षी झालेल्या पोलीस भरतीच्या पॅटर्नवर आधारित आहेत. म्हणजेच हे प्रश्न आपल्याला मुंबई पोलीस, पुणे कारागृह तसेच पुढे होणाऱ्या पोलीस भरतीसाठी उपयोगी पडतील. त्यामुळे जर तुम्ही या भरतीसाठी तयारी करत आहात तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा आणि आपले जे कोणी मित्रमैत्रिणी पोलीस भरतीसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 1, कोणत्या भारतीय कंपनीने फिलिपिन्समध्ये आपला पेस स्टुडिओ लॉन्च केला आहे? मित्रांनो, पेस स्टुडिओ म्हणजे काय असतं, तर ज्या ठिकाणी आपले कस्टमर, आपले ग्राहक येतील आणि आपण त्यांना चांगल्या प्रकारची सेवा प्रदान करू त्या ठिकाणाला काय म्हणायचं, पेस स्टुडिओ. म्हणजे या ठिकाणी ज्यांच्यासोबत आपण करारबद्ध आहोत त्यांना अधिकाधिक चांगल्या प्रकारे सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी या पेस स्टुडिओची स्थापना किंवा बांधणी केलेली असते. आणि मित्रांनो, TCSनं यावर्षी फिलिपिन्समध्ये आपला पेस स्टुडिओ उघडलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय 1 TCS. ठीक आहे, TCS म्हणजे काय, टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 2, जागतिक जल सप्ताह 2024 कोणत्या कालावधीत पार पडला? आता मित्रांनो, जलदिन, जागतिक जलदिन कधी साजरा केला जातो, तर तारीख आहे 22 मार्च. दरवर्षी 22 मार्चला जागतिक जलदिन साजरा केला जातो. तर दरवर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये जागतिक जल सप्ताह साजरा केला जातो. आणि मित्रांनो, 2023चा जागतिक जल सप्ताह होता तो 20 ते 24 ऑगस्ट या कालावधीमध्ये पार पडला होता. तर 2024चा आहे तो 25 ते 29 ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये पार पडणार आहे. म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय 2. ठीक आहे, तर मित्रांनो, जागतिक जलसप्ताह सर्वात पहिल्यांदा कधी साजरा केला गेला होता असा प्रश्न येईल, तर काय सांगणार, 1991ला. 1991ला पहिला जागतिक जलसप्ताह साजरा केला गेला होता. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 3, मुख्यमंत्री सुखशिक्षा योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? आता मित्रांनो, मुख्यमंत्री सुखशिक्षा योजना कोणासाठी सुरू करण्यात आलेली आहे, तर जे काही विधवा माता आहेत, त्याचबरोबर अपंग माता पिता आहेत, तसेच घटस्फोटित माता आहेत, त्यांचे जी पाल्य आहेत, त्यांची जी मुलं आहेत, त्यांच्या शिक्षणासाठी शासन दर महिन्याला 1000 रुपये अशी आर्थिक मदत देणार आहे. आणि मित्रांनो, ही योजना आहे ती हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुक्खू यांनी लॉन्च केलेली आहे. म्हणून याचं नाव काय आहे, सुखशिक्षा योजना. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय 1 हिमाचल प्रदेश. ठीक आहे, हिमाचल प्रदेशनं विधवा, घटस्फोटित आणि अपंग माता-पिता यांच्यासाठी ही योजना लॉन्च केली आहे, कारण त्यांच्या पाल्यांना शिक्षण घेता यावं. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 4, प्रधानमंत्री जनधन योजना कधी सुरू करण्यात आली होती? आता मित्रांनो, यावर्षी प्रधानमंत्री जनधन योजनेला 10 वर्षे पूर्ण झालेली आहेत. ही योजना आहे ती 2014ला सुरू करण्यात आली होती, परंतु तारीख काय होती? तर मित्रांनो, नरेंद्र मोदी यांनी 15 ऑगस्टला या योजनेची घोषणा केली आणि 28 ऑगस्ट 2014 पासून ही योजना सुरू झाली. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2. आता मित्रांनो, या योजनेचा उद्देश काय होता? तर प्रत्येक भारतीय नागरिकाला देशाच्या वित्तीय व्यवस्थेमध्ये समाविष्ट करून घेणे, म्हणजे काय? तर वित्तीय समावेशन हा काय होता? या योजनेचा उद्देश होता. ठीक आहे. तर मित्रांनो, आणखी काय प्रश्न येतील? तर या योजनेचं घोषवाक्य काय होतं? या योजनेचं घोषवाक्य काय होतं? मेरा खाता भाग्य विधाता. ठीक आहे, या गोष्टी लक्षात ठेवा. पुढे पहा प्रश्न क्रमांक 5, सध्या CISF चे प्रमुख कोण आहेत? आता मित्रांनो, CISF म्हणजे काय? सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स, जी आपल्या देशातील मोठमोठ्या उद्योगांना सुरक्षा प्रदान करते ती फोर्स. ठीक आहे. आणि मित्रांनो, याची सुरुवात कधी झाली होती? तर याची सुरुवात झाली होती 1969ला. आणि मित्रांनो, सध्या त्याचे जे प्रमुख आहेत ते कोण आहेत? तर राजविंदर सिंग भाटी. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2. आता मित्रांनो, दलजीत सिंग चौधरी कशाचे प्रमुख आहेत? दलजीत सिंग चौधरी आहेत ते मित्रांनो BSF चे आणि SSB चे प्रमुख आहेत. त्याचबरोबर अनिश दयाल सिंग कशाचे प्रमुख आहेत? अनिश दयाल सिंग हे CRPF चे प्रमुख आहेत. या ठिकाणी CISF Rajveer Singh Bhati आणि CRPF Anil Dayal Singh. ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, अनिल चौहान हे भारताचे कोण आहेत? तर हे भारताचे दुसरे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ म्हणजे CDS आहेत. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 6, WHO ने कोणत्या शहराला नेपाळचे पहिले निरोगी शहर आणि आशियातील दुसरे आरोग्यदायी शहर घोषित केले आहे? आता मित्रांनो, WHO न याच वर्षी नेपाळमधील धुलीखेल या शहराला नेपाळमधील पहिलं निरोगी आणि आशियातील दुसऱ्या क्रमांकाचं निरोगी शहर घोषित केलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2, धुलीखेल. प्रश्न क्रमांक 7, भारतीय रेल्वे बोर्डाचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? मित्रांनो, भारतीय रेल्वे बोर्डाचे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत सतीश कुमार. ठीक आहे, सतीश कुमार, पर्याय 1 आपलं उत्तर आहे. आणि मित्रांनो, हे 1 सप्टेंबर पासून भारतीय रेल्वे बोर्डाचे नवीन अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर त्यांनी जय वर्मा सिन्हा यांची जागा घेतलेली आहे. ठीक आहे. आणि अनिश दयाल सिंग कोण आहेत? आपण आताच पाहिलं होतं, CRPF चे प्रमुख. ठीक आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला याचसारख्या चालू घडामोडी आणि GS Marathi या विषयांचे सराव प्रश्न दररोज सोडवायचे आहेत तर त्यासाठी तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. आपल्या टेलिग्राम चॅनलवर आपण दररोज चालू घडामोडींवरील माहिती आणि दररोजच्या अपडेट्स, त्याचबरोबर रोज सायंकाळी पोलीस भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी 50 ते 100 सराव प्रश्न टाकत असतो. तर मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपल्याला क्विजच्या मार्फत सोडवायला मिळतील आणि त्यामुळे जर तुम्हाला तुमचा अभ्यास क्विजद्वारे तपासायचा आहे तर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. जर लिंकवर क्लिक करता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरून आम्हाला व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवर मेसेज करा, तुम्हाला लिंक पाठवली जाईल. प्रश्न क्रमांक 8, भारत बायोटेकने BBV 131 ही तोंडावाटे दिली जाणारी लस कोणत्या रोगावर विकसित केली आहे? आता मित्रांनो, BBV Bharat biotech vaccine ही भारत बायोटेकनं हेलेमन लॅबोरेटरीज यांच्यासोबत मिळून कॉलरा या रोगावर तोंडावाटे दिली जाणारी लस विकसित केली आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2 कॉलरा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 9, गुजरात किनाऱ्यावर तयार झालेल्या असना चक्रीवादळाला कोणत्या देशाने नाव दिले? आता मित्रांनो, गुजरातचा किनारा म्हणजे कोणता समुद्र? अरबी समुद्र. आणि मित्रांनो, अरबी समुद्र आणि उत्तर भागातील उत्तर हिंदी महासागर या ठिकाणी जे काही चक्रीवादळ येतात त्यांना नावं देण्याचं काम त्यांना नावं देण्याचं काम आपल्या आसपासच्या देशांनी केलेलं आहे. आणि यासाठी 2004ला एक यादी बनवण्यात आली होती आणि प्रत्येक देशाने यामध्ये 8 नावं दिली होती. असे एकूण 64 देशांनी प्रत्येकी 8 नावं देऊन ही यादी बनवली होती आणि त्यानुसार प्रत्येक वेळी क्रमांकानुसार येणाऱ्या प्रत्येक नवीन वादळाला नाव दिलं जातं. तर मित्रांनो, असना या चक्रीवादळाला पाकिस्ताननं नाव दिलं होतं. ठीक आहे, पर्याय 2 आपलं उत्तर आहे. त्यानंतर मित्रांनो, ही यादी होती ती 2004ला तयार करण्यात आली होती आणि ती मित्रांनो 2020ला अम्फान या चक्रीवादळानं संपली आणि त्यानंतर नवीन यादीची सुरुवात करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर रिसेंटली आलेली रेमल आणि यागी चक्रीवादळ तुम्हाला माहीत असले पाहिजे, त्यांच्याबद्दल माहिती घेऊन ठेवा. ऑलरेडी आपण चालू घडामोडी लेक्चरमध्ये त्याच्याबद्दल माहिती पाहिलेली आहे. प्रश्न क्रमांक 10, अवनी लेखरा ही भारतीय खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? आता मित्रांनो, अवनी लेखरा ही काय एक अपंग खेळाडू आहे. ठीक आहे, हिनं 2020च्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये आणि 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नेमबाजी रायफल शूटिंगमध्ये दोन्ही ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक मिळवलेलं आहे. दोन्ही पॅरा ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक मिळवलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? नेमबाजी रायफल शूटिंग. ठीक आहे, पर्याय 2 आपलं उत्तर आहे. नाव लक्षात का ठेवायचं आहे? कारण सलग 2 ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारे पॅराऑलिम्पिकमधील ते पहिले खेळाडू आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 11, सरकारने महिलांसाठी कामाची ठिकाणे सुरक्षित करण्यासाठी कोणते पोर्टल सुरू केले आहे? आता मित्रांनो, महिलांना आपल्या कामाच्या ठिकाणी सुरक्षित वाटावं यासाठी त्या ठिकाणी तक्रार बॉक्स म्हणून शी बॉक्स नावाची एक योजना किंवा एक पोर्टल सरकारनं सुरू केलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 1 शी बॉक्स. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 12, हरुण इंडिया श्रीमंतांची यादी प्रसिद्ध झाली, यामध्ये भारतातील सर्वाधिक श्रीमंत व्यक्ती कोण आहेत? आता मित्रांनो, श्रीमंताची यादी प्रसिद्ध करणारं हरुण नावाचा एक अहवाल आहे आणि या अहवालामध्ये भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्तींची नावं दिली आहेत. त्यामध्ये पहा, भारतातील सर्वाधिक श्रीमंत व्यक्ती आहेत म्हणजे अब्जाधीश व्यक्ती आहेत त्या मुख्यत्वे करून मुंबईमध्ये राहतात आणि भारतातील पहिले 5 श्रीमंत व्यक्ती आहेत. पहिले आहेत गौतम अदानी, दुसरे मुकेश अंबानी, तिसरे शिव नादर, चौथे सायरस पुनावाला आणि पाचवे दिलीप सिंघवी. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 3 गौतम अदानी हे भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती मानले गेलेले आहेत. कोणत्या अहवालामध्ये? हरुण अहवालामध्ये. ठीक आहे, तर मित्रांनो असा प्रश्न देखील येऊ शकतो की भारतातील सर्वात तरुण श्रीमंत व्यक्ती कोण आहेत? ठीक आहे, तर मित्रांनो कैवल्य वोहरा ज्यांनी झेप्टोची स्थापना केलेली आहे ते भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्तींच्या यादीतील सर्वात तरुण व्यक्ती आहेत. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 13, वाढवण बंदर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात उभारण्यात आले आहे? आता मित्रांनो भारतातील JNPT ला पर्याय आणि त्याच्यावरील भार कमी करण्यासाठी पालघर जिल्ह्यातील वाढवण या ठिकाणी वाढवण नावाचं बंदर विकसित केले जात आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 4, पालघर जिल्ह्यात हे बंदर विकसित करण्यात येत आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण पोलीस भरतीचे प्रश्न पाहत आहोत त्याच प्रकारचं स्पष्टीकरण आणि त्याच प्रकारचे प्रश्न स्वतः वेळ लावून सोडवण्यासाठी आपल्याकडे एक टेस्ट सिरीज देखील आहे, ज्यामध्ये आपण फक्त 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिका तुम्हाला देत आहोत. तर मित्रांनो यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं पूर्ण स्पष्टीकरण आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर ज्या प्रकारे आपण या ठिकाणी सांगत आहोत, पूर्ण माहिती देत आहोत, त्याच प्रकारची माहिती आपल्या बोलीभाषेमध्ये आपण त्या प्रश्नपत्रिका सिरीजमध्ये दिलेली आहे. त्यामुळे जर तुमचा पेपर अजून झालेला नाहीये किंवा तुम्ही पुढच्या भरतीसाठी तयारी करत आहात तर फक्त 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिका मिळवण्याची संधी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आम्हाला टेलिग्रामवर मेसेज करायचा आहे आणि मेसेज केल्यानंतर तुम्हाला आमच्याकडून डेमो प्रश्नपत्रिका अगदी फ्री दिली जाईल. त्याचबरोबर जर तुम्हाला डेमो प्रश्नपत्रिका योग्य वाटली आणि याच प्रकारचे प्रश्न येतात असं वाटलं तर तुम्ही फक्त 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिका खरेदी करू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 14, भारतीय नौदलात नुकतीच INS Arighaat समाविष्ट करण्यात आली, ही काय आहे? आता मित्रांनो INS काय असतं? इंडियन नेव्हल सर्व्हिसेस किंवा शिप. तर मित्रांनो यामध्ये INS Arighaat आणि INS Arihant या दोन आण्विक पाणबुड्या सामील करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय असणार या ठिकाणी? INS Arighaat काय आहे? आण्विक पाणबुडी आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. आणि अरिघातचा अर्थ काय असतो तर शत्रूवर घात करणे किंवा हल्ला करणे, आणि अरिहंत म्हणजे काय तर शत्रूचा अंत करणे. ठीक आहे, अशा दोन आण्विक पाणबुड्या भारताकडे आहेत.
प्रश्न क्रमांक 15, 2024च्या रॅमन मॅगसेसे पुरस्कारासाठी निवडण्यात आलेले फरविजा फरहान कोणत्या देशाच्या आहेत? आता मित्रांनो, रॅमन मॅगसेसे पुरस्कार दरवर्षी 31 ऑगस्टला जाहीर करण्यात येतो आणि यावर्षी 2024ला 66वा रॅमन मॅगसेसे पुरस्कार देण्यात आला. ठीक आहे, आणि हा किती व्यक्तींना देण्यात आला? तर यामध्ये 4 व्यक्ती आहेत आणि एक संस्था आहे. ठीक आहे, 4 व्यक्ती कोण आहेत? तर व्हिएतनामचे एक डॉक्टर गोयेन थी फुओंग, त्यानंतर इंडोनेशियाच्या फरविजा फरहान, त्यानंतर जपानचे ॲनिमेटर मियाझाकी हायायो आणि भूतानचे कर्मा फुंतशो या 4 व्यक्तींना 2024चा रॅमन मॅगसेसे पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर the rural doctors movement ही थायलंडमधील संस्था आहे, तिला देखील या वर्षीचा रॅमन मॅगसेसे पुरस्कार देण्यात आलेला आहे. मग आपण आता काय पाहिलं, फरविजा फरहान कोणत्या देशाच्या आहे? तर इंडोनेशियाच्या, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. विचारलं जाईल की गोयेन थी गोंग फुआंग कोणत्या देशाचे आहेत? तर व्हिएतनाम. त्याचबरोबर मियाझाकी हायायो हे जपानचे आहेत, तसेच कर्मा फुंतशो हे भूतानचे आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 16, टॅनेजर 1 नावाचा उपग्रह कोणत्या अवकाश संशोधन संस्थेने प्रक्षेपित केला आहे? आता मित्रांनो, टॅनेजर 1 काय आहे? तर अवकाशात जाऊन पृथ्वीवरील कार्बन आणि मिथेन उत्सर्जित करणारे ठिकाणं शोधण्यासाठी हा उपग्रह अवकाशामध्ये सोडण्यात आलेला आहे, त्यासाठी हा उपग्रह आहे. आणि मित्रांनो, हा नासानं सोडलेला आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2 नासा. नासाने टॅनेजर 1 नावाचा उपग्रह अवकाशामध्ये सोडलेला आहे किंवा प्रक्षेपित केलेला आहे. प्रश्न क्रमांक 17 पहा, SBIचे टिंबटिंबवे अध्यक्ष म्हणून चल्ला श्रीनिवासलू शेट्टी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आता मित्रांनो, SBIची स्थापना कधी करण्यात आली होती? 1921ला इम्पेरियल बँक या नावाने याची स्थापना करण्यात आली होती. ठीक आहे, 1921ला. आणि जोपर्यंत रिझर्व्ह बँकेची स्थापना करण्यात आली नव्हती, म्हणजे 1935 पर्यंत SBI म्हणजेच इम्पेरियल बँक ही भारताची मध्यवर्ती बँक म्हणून काम करत होती. ठीक आहे, त्यानंतर पुढे मित्रांनो 1935 पासून रिझर्व्ह बँक ही भारताची मध्यवर्ती बँक म्हणून काम पाहू लागली आणि SBIचं काम सरकारकडे गेलं. त्यानंतर पुढे 1951ला SBIचं राष्ट्रीयकरण करावं अशी मागणी करण्यात आली किंवा असं प्रस्ताव असा प्रस्ताव ठेवण्यात आला, सॉरी, किंवा असा प्रस्ताव ठेवण्यात आला आणि त्यानुसार 1955ला इम्पेरियल बँकेचं राष्ट्रीयकरण होऊन त्याचं नाव SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया असं करण्यात आलं. आणि मित्रांनो, सध्या याचे अध्यक्ष कोण आहेत? श्रीनिवासलू शेट्टी. ठीक आहे, चल्ला श्रीनिवासलू शेट्टी. आणि मित्रांनो, हे SBIचे कितवे अध्यक्ष आहेत? तर 27वे अध्यक्ष आहेत. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2 आपलं उत्तर आहे. ठीक आहे.
पुढे पहा प्रश्न क्रमांक 18, भारतातील कोणत्या राज्याने जगातील पहिला सकल पर्यावरण उत्पादन निर्देशांक सुरू केला? आता मित्रांनो, भारतातील उत्तराखंड या राज्यानं जगातील पहिला सकल पर्यावरण उत्पादन निर्देशांक म्हणजेच ग्रॉस एन्व्हायरमेंट प्रोडक्ट रिपोर्ट प्रकाशित केलेला आहे किंवा सुरू केलेला आहे. आणि मित्रांनो, यामध्ये हवा, पाणी, जंगल आणि माती यासह सर्व नैसर्गिक साधनसंपत्तीचा आणि त्यांचं आर्थिक मूल्य प्रदान करणारा अहवाल देणारं उत्तराखंड हे पहिलं राज्य बनलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 1 उत्तराखंड. ठीक आहे, काय सांगणार आपण? सकल पर्यावरण उत्पादन निर्देशांक जारी करणारं जगातील पहिलं राज्य कोणतं आहे? तर उत्तराखंड आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 19, ड्युरंड कप 2024 कोणत्या संघाने जिंकला? आता मित्रांनो, प्रश्न असा पण येणार आहे की ड्युरंड कप हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर मित्रांनो, ड्युरंड कप आहे तो कशाशी संबंधित आहे? तर फुटबॉलशी संबंधित आहे. ठीक आहे, तर मित्रांनो 2024ला ड्युरंड कपची 133वी आवृत्ती पार पडली आणि यामध्ये पहा फायनलला मोहन बागान सुपर जायंट्स विरुद्ध नॉर्थ ईस्ट युनायटेड FC हे दोन संघ होते आणि यापैकी नॉर्थ ईस्ट युनायटेड FCनं मोहन बागान सुपर जायंटला हरवलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार या ठिकाणी? पर्याय 1 नॉर्थ ईस्ट युनायटेड विजेता झालेला आहे. ठीक आहे, या ठिकाणी चुकून विजेता आलेला आहे. ठीक आहे, तर मित्रांनो ड्युरंड कप 2024 कोणत्या ठिकाणी खेळला गेला असा प्रश्न येऊ शकतो. तर काय सांगणार? कोलकाता या ठिकाणी, कोलकात्यातील सॉल्ट लेक, तर कोलकाता या ठिकाणी सॉल्ट लेक स्टेडियम नावाचे एक स्टेडियम आहे, त्या ठिकाणी ही स्पर्धा खेळली गेली होती. ठीक आहे, तर मित्रांनो आणखी एक प्रश्न येणार आहे की ड्युरंड कपची सुरुवात कधी झाली होती? आता यावर्षी 133वी आवृत्ती आहे, म्हणजे सुरुवात कधी झाली असायला पाहिजे? तर 1888ला. ठीक आहे, 1888ला ड्युरंड कपची सुरुवात झाली होती. प्रश्न क्रमांक 20, इंडिया ॲट 100 या पुस्तकाच्या लेखकाचे नाव काय? आता मित्रांनो नुकतीच प्रकाशित झालेली काही पुस्तकं आपल्याला माहीत असली पाहिजेत आणि त्यांचे लेखक देखील माहीत असले पाहिजेत. तर या ठिकाणी पहा, इंडिया ॲट 100 हे पुस्तक लिहिलेलं आहे कृष्णमूर्ती सुब्रमण्यम यांनी. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय ए कृष्णमूर्ती सुब्रमण्यम. त्याचबरोबर परिवल नाथवनी यांनी कॉल ऑफ the Gir हे पुस्तक लिहिलेलं आहे. अल्पना किलावाला यांनी a fly on RBI wall या नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. तसेच डॉक्टर आर बालसुब्रमण्यम यांनी power within the leadership legacy of Narendra Modi हे नरेंद्र मोदी यांच्यावरील पुस्तक लिहिलेलं आहे. त्यामुळे यावर प्रश्न येऊ शकतात, त्यामुळे ह्या पुस्तकाचे नाव आणि लेखक लक्षात ठेवा. ठीक आहे.
पुन्हा एकदा ऐका, Krishnamurthy Subramanian India at 100, Parimal Nathwani Call of the Gir, Alpana Killawala a fly on RBI wall आणि Doctor R Balasubramaniam power within the leadership legacy of Narendra Modi. ठीक आहे, तर मित्रांनो आजसाठी फक्त एवढंच. आता तुमच्या समोर आहे आजचा सराव प्रश्न, जो आजच्या व्हिडिओमध्ये दिलेल्या माहितीच्या आधारे आपण विचारलेला असतो. तर मित्रांनो आजचा प्रश्न आहे अनिश दयाल सिंग हे तर मित्रांनो आजचा प्रश्न आहे अनिश दयाल सिंग हे भारताच्या कोणत्या सेनादलाचे प्रमुख आहेत? BSF, CISF, CRPF, ITBP. तर मित्रांनो जर तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असेल आणि तुमचा अभ्यास व्यवस्थित झाला असेल तर तुम्हाला याचं उत्तर नक्की येईल आणि जर तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओमधील माहिती समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आपले जे कोणी मित्रमैत्रिणी पोलीस भरतीसाठी आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओ सर्वांनाच अत्यंत उपयोगी पडेल. त्याचबरोबर याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून प्रश्नोत्तरांचा सराव व्हिडिओ मार्फत करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.